बघा, चाऱ्याची एक गासडी 9 वासरे व 7 गायींना पुरते, तर त्याच मानाने 9 गासड्या 54 वासरे व किती गायींना पुरतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? समजेल अशा भाषेमध्ये प्रश्न समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या. एक गासडी, हे गासडी म्हणजे काय सर? जसं आपण ऊस टनामध्ये मोजतो तसं लेकरांनो हे वैरण मोजण्याचं एकक असावं आहे. चाऱ्याची एक गासडी 9 वासरे, 9 वासरे आणि 7 गायींना पुरते असं गणित म्हणते. मात्र गणितामध्ये या ओळीत वरच्या ठिकाणी किंवा हा शब्द हवा होता. चाऱ्याची एक गासडी 9 वासरे किंवा 7 गायींना पुरते, याचा अर्थ असा होतो की 9 वासरे बराबर 7 गायी. मग आता लक्ष द्या, इथं वासरे कडे येताना गायी हा शब्द भागीला स्वरूपात मांडावा लागतो आणि इथं 7 कडे जाताना हे 9 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. गणिताची रचना लक्षात घ्या. गणित म्हणते की एक गासडी 9 वासरेसाठी वा आणि 7 गायींना गायीसाठी गा. एक गासडी चाऱ्याची 9 वासरे आणि 7 गायींना पुरते. बराबर चिन्ह, चाऱ्याच्या 9 गासड्या 54 वासरे म्हणून वा आणि किती गायींना पुरतील, गायींना म्हणून गा. आता इथं वा गा वा गा या ठिकाणी वाची किंमत म्हणजे वासरे 7 गायी 9 या किमती वा गा या ठिकाणी मांडा.
जसं की 9 गुणिला वा 7 अधिक चिन्ह 7 गुणिला गा म्हणजे काय तर 9, छेदस्थानी 1 बराबर 54, वा म्हणजे काय गुणिला 7 अधिक चिन्ह यक्स, गा म्हणजे काय तर 9, छेदस्थानी लेकरांनो 9. हा गुणाकार 9 7 63, 9 7 63, छेदस्थानी 1 बराबर या पदामध्ये 9 कॉमन निघतात. कसे बघा, 9 आता फक्त 6 लिहा, 9 सक 54 गुणिला 7 असेच अधिक यक्स गुणिला 9 मांडायची गरज नाही, 1 मांडा, 9 1 9, 9 सक 54, कंस बंद, छेदस्थानी 9. लेकरांनो या 9ला हे 9 कपात. आता समोर 63 आणि 63, 60 आणि 60 120 आणि 6 126, 126 मांडा, हे एक नाही मांडले तरी चालतात. 6 7 42 अधिक हा गुणाकार 1 गुणिला एक्स म्हणजे एक्स. आता 126 कडे येताना 42 वजा स्वरूपात समोर एक्स, ही वजाबाकी लेकरांनो 6तून 2 गेले 4 आणि 12तून 4 गेले 8. यक्स हे चलपद आपण किती गायींसाठी वापरलं होतं? तर त्या प्रश्नाचं उत्तर असं की 9 गासड्या चारा, 9 गासड्या हा चारा 54 वासरे व 84 गायींना पुरेल. हे या प्रश्नाचं लेकरांनो काय आहे उत्तर आहे. 84 हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.